राज ठाकरे उद्या राजकीय भूकंप करण्याची शक्यता आहे दिल्लीत अमित शहाची भेट घेतल्यानंतर राज ठाकरेंची गुढीपाडव्याला सभा होते आणि या सभेत राज ठाकरे महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेऊ शकतात त्यामुळे राज ठाकरेंच्या सभेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे पाहूया या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट गुढीपाडव्याला राज ठाकरे भूकंप करणार महायुती सोबत जाणार की स्वतंत्र गुढी उभारणार भाजप सोबत गेल्यास उत्तर भारतीय काय करणार राज ठाकरेंनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण पूर्त ढळून निघालंय या भेटीनंतर मनसे देखील महायुतीत सहभागी होणार या जोर आलाय राज ठाकरे महायुतीत आल्यास त्यांना लोकसभेच्या दोन जागा मिळू शकतात अशी चर्चा आहे मात्र राज ठाकरेंनी यावर अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही जे काही बोलेन ते गुढीपाडव्याच्या सभेतच बोलेन असं सांगत राज ठाकरेंनी सगळ्यांचीच उत्सुकता ताणून धरली आहे राज ठाकरे साहेबांनी जसं काल ट्रिजर आणि ट्विट केलेलं आहे त्याप्रमाणे नक्की महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत नक्की काय घडलंय आणि काय घडणार आहे किंवा काय घडतं आहे सहभागी होणार का यावरून राजकीय जाणकार तर्कवितर्क लढवत असले तरी त्यांचा महायुतीतला प्रवेश तितकासा सोपा निश्चितच नाही कारण मनसे पक्षाची उभारणी हीच मुळी प्रादेशिक अस्मितेवर आहे दोन हजार आठ मध्ये उत्तर भारतीय बिहारी टॅक्सी चालकांना झालेली मारहाण असो त्यांच्या संपत्तीचं नुकसान ही बाब परप्रांतीय अद्याप विसरलेले नाहीत या आंदोलनातून ना मराठी माणसाचा कैवार घेणारा पक्ष अशी मनसेची ओळख झाली त्यातूनच दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तेरा आमदार निवडून आले त्यामुळे मनसेनं भाजपसोबत युती केली तरी उत्तर भारतीय राज ठाकरेंना स्वीकारणार का हा खरा प्रश्न आहे आज बीजेपीला राजसाहेब ठाकरेंना सोबत घ्यायचा आहे भगवा चोळा घालून त्यांना सोबत घ्यायचं आहे आणि उत्तर भारतीय लोकांना जे दुखवलंय मारहाण केलं होतं त्याचा माफी कोण मागणार आहे बीजेपी जर राज साहेब ठाकरेंना सोबत घेतली तर इकडचे उत्तर भारतीय जे आहेत मुंबईमध्ये नव्वद लाख उत्तर भारती, भारती आम्ही बीजेपीचा विरोध वोट करणार आहे मध्यंतरी उत्तर भारतीय आणि मनसैनिकांमधली दरी दूर व्हावी यासाठी एक प्रयत्नही झाला दोन हजार अठरा साली उत्तर भारतीय महापंचायत कार्यक्रमात विनय दुबेंनी राज ठाकरेंना आमंत्रित केलं मात्र त्या कार्यक्रमातही राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांना थेट प्रश्न विचारले तुमच्या राज्यकर्त्यांनी तुमच्या राज्यात काहीच केलं नाही का इतर राज्यात तुमचा वारंवार अपमान होतो तेव्हा तुमचं रक्त उसळत नाही का असे सवाल राज ठाकरेंनी विचारले त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये राज ठाकरेंनी अयोध्येला जाण्याची घोषणा केली मात्र उत्तर प्रदेशातील भाजपचे खासदार ब्रजभूषण सिंग यांनी त्यांना कडाडून विरोध केला केवळ उत्तर भारतीयांची नाराजी हा एकच कळीचा मुद्दा नाही तर राज ठाकरेंची दिल्ली वारी ठाकरे नावावर प्रेम करणाऱ्या बऱ्याच जणांना पटलेली नाही बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत राजकीय कारणांसाठी कधीच दिल्ली केली नाही उद्धव ठाकरे दिल्लीला गेले तेही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून त्यामुळे राज ठाकरे आणि अमित ठाकरेंनी दिल्लीत जाऊन अमित शहाची घेतलेली भेट ठाकरे कुटुंबावर प्रेम करणाऱ्यांना रुचलेली नाही अर्थात सध्याचं राजकारण पाहता कधी कोण कुणाची साथ देईल याचा नेम नाही राज ठाकरेंनी महायुतीचा मार्ग पत्करला तर भाजपवरील शिवसेना फोडीची नाराजी राज यांच्यावर उलटेल का हाही एक कळीचा प्रश्न आहे ब्युरो रिपोर्ट साम टीव्ही